तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अर्जुन गजानन दांदळे, राहणार वाळवा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
ऊसाची व्हरायटी आहे, ऊसाची व्हरायटी कोणती होई?
ही शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस. किती दिवसाचा ऊस आहे?
हा आत्ता सहा महिने पूर्ण होतील आता.
सहा महिने पूर्ण होते. बरं, आता कांडी लागण केली होती का नर्स रोप लागण?
नाही, रोप लागण आहे.
सरीतलं अंतर किती असं?
साडेचार फूट,
साडेचार. आणि असं रोपातलं अंतर दोन फूट.
दोन फूट.
दोन फुटावर जी लागण केली आहे की नाही ते मला फुटवे संख्या जरा मोजून दाखवा बरं सर.
दोन नऊ दहा दहा.
किती? दहा फुटवे. ऊस शेती किती वर्षाला करताय साहेब?
आता मी तरी चार चार ते पाच वर्ष झालं करतोय.
करताय आहे की नाही? बरं, आणि अगोदर पारंपरिक शेती
अगं पारंपरिक पहिल्यापासून आहेच, म्हणजे कितीतरी वर्ष झाली आता.
पहिले जो जुनी म्हणजे आता किती दुसरी तिसरी पिढी असेल आहे की नाही?
होय, दुसरी आता तिसरी पिढी आमची
तिसरी पिढी सगळी शेतीमध्ये.
शेतीमध्ये.
आणि आपल्या भागात जर बघायला गेलो, इस्लामपूर तालुका म्हणजे ऊसाचा बालेकिल्ला.
पूर्ण ऊस क्षेत्र,
किती टक्के ऊस शेती आहे आपल्याकडे?
पूर्ण जवळपास एक ऐंशी ते नव्वद टक्के ऊस क्षेत्र आहे पूर्ण.
नव्वद टक्के ऊस आहे की नाही? सगळ्यांची परिस्थिती अशीच आहे की नाही?
होय, सगळ्यांची.
आपल्याकडे इथं सगळ्यांची ऊस शेती अशीच आहे. एवढे फुटवे जोरदार येतात आहे की नाही?
नाही, अशी नाही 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 नाही,
नाही का बरं? आपली एवढी जबरदस्त येण्याचं कारण काय?
जमिनीत काही नाहीच ना, रासायनिकमुळं पूर्ण का नाही ते जमिनीत पूर्ण शार्पट झालेत, मीठ फुटायला लागलेत आता.
बर, हां, बर. आपली जमीन बघतो इथं अगदी काळी कुळकुळीत आहे, आहे की नाही? कसं काय बरं एवढं कसं काय शक बदल एवढा कसं काय झाला?
जे आता आपण जे खतं वापरलेत का नाही पूर्ण सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी म्हणजे एस सी टी वैदिकची, फक्त याला आता सध्या एकच डोस झाला आहे, बेसल डोस.
हां, बर बर बर. कधी वापरला?
आत्ता मला वाटतंय एक दीड महिना झाला असेल
बर. दो बेसोल्डोस कधी मोठ्या भरणीला दिला आहे का नाही?
मोठ्या भरणीला फक्त.
बेसोल्डोस दिल्यानंतर किती पाणी झाली आतापर्यंत?
आतापर्यंत दोन पाणी झाली, दोनच पाणी झाली.
दोन पाणी झाली. ह्या दोन पाण्यातला तुम्हाला बदल काय जाणवला?
दोन पाण्यात म्हणजे पहिल्या पाण्याला म्हणजे पूर्ण अजून उंची एवढी नव्हती, आणि नंतर दुसरं पाणी जे पेलं पहिल्यांदा थ गार थंडीनं का नाही हे पूर्ण अशी पानं हे ती वाळलेली जी पानं दिसतात ना, हे पूर्ण पिवळे पडले.
बर, हां, हम्म हम्म. आता हे जर बघायला गेलं, हे ह्याची उंची किती असेल हो? ह्याची उंची किती होती अगोदर?
ह्याची उंची तरी मला वाटतंय माझ्या मते एवढा प्लॉट होता,
हां, आता आता जर बघायला गेलो, आता हाईट किती झाली हो?
आता पूर्ण डोक्याच्या वरती आहे.
म्हणजे किती फूट उंच झाला अंदाजे?
तरी कमीत कमी आता माझी उंची जवळपास सहा फूट आहे,
हां, तुम्ही यातून दिसताय का?
नाही दिसत.
बरं, म्हणजे किती एक सात फूट आहे का?
होय, सात ते आठ फूट आहे.
आहे का नाही? म्हणजे दोन महिन्यात बेसोल डोस देऊन झाले आहे का नाही?
दोन. होय,
दोन महिन्यात उंची किती झाली हो टोटल? वाढली किती?
दोन
दोन महिन्याची वाढ किती फूट आहे?
कमीत कमी आता दोन महिन्याची दोन फूट वाढ आहे, दोन ते अडीच फूट.
झाली अडीच फूट वाढ झाली.
जर कांड्यांची संख्या जर बघायला गेलो, कांड्यात पेरातलं अंतर किती हो बघ, आहे की नाही?
पेरातलं अंतर पूर्ण टिचीच आहे,
आणि जाडी बघा बरं,
जाडी पूर्ण.
जाडी भरपूर आहे.
असं मूठ बसत आहे की नाही?
होय.
ह्याच्या अगोदर अशी ऊस असायचे का हो?
नाही,
ठोसदार सगळे? अगोदर फुटवे किती असायचे हो सर?
अगोदर फुटवे किती सात आठ, पण त्याची जाडी नसायची.
हां, म्हणजे जरी फुटवे आले तर ती शेवटपर्यंत टिकत नव्हते.
हां, टिकत नव्हते, ते करंगळीसारखे राहायचे पूर्ण.
आता ह्याला दहा फुटवे असून सुद्धा आपण ह्या गड्ड्यामध्ये बघू, कुठला जरी गड्डा घेतला तर ह्यात कोंब जरी बघायला गेलो, कोंब किती यायला लागले तो त्यात, आणि ते कोंब किती जाड आहे बघा बरं.
होय, कुठला पण कोंब भरपूर यायला लागले त्यात. होय,
कोंबडी कधी येते म्हणजे साहेब ऊसाला? ऊस जायच्या अगोदर एक दोन महिने कोंबडी यायला चालू होती, है का नाही?
दोन महिने येते. होय,
आपल्याकडे जर बघायला गेलो, कोंबडी आताच यायला लागली.
आत्ताच चालू झाले.
कसं काय बरं शक्य झाली?
पूर्ण जमीन एकदम भुसभुशीत झाली त्यामुळं, आणि त्याला जी पाहिजे जे हवा खेळती राहिली जमिनीत.
बर, हवा खेळती राहिली. हा, आणि
आणि वॉटरशूट ज्यावेळी येते त्यावेळी ज्यावेळी पूर्ण म्हणजे आता समजा पाण्याचं म्हणजे जमिनीत ओलावा निर्माण झाला होता, त्यामुळे तो वॉटरशूट यायला लागले.
हा म्हणजे सर किती पाणी दिली हो?
होय, दोनच पाणी फक्त महिन्याला एक पंधरा दिवसांनी.
म्हणजे महिन्याला एक पाणी. त्यावेळेला खताचं नियोजन कसं असायचं
खताचं नियोजन म्हणजे रासायनिक खतं वापरत होतो आपण.
वापरत होता, त्यामुळे जमीन पाणी मागायचीच.
होय, मागायचीच पाणी.
आता महिना दिवस महिना झाला ना पाणी देऊन, मला जमीन जरा दाखवा सर, कशी जमीन झाली बघा बरं.
होय, महिना झाला.
सर जाऊ काही मुळी जर बघायला गेलो, मुळी किती लांब आली हो बघा ही मुळी.
बघा मुळे
ओके मुळी हो सर, ओके ही मुळी कशाची हो? असली जाड मुळी कुठे बघितली होती का सर? काही मुळी जी आहे दाबनागत मुळी आहे, दिसते का सर ही? अशी मुळी कधी बघितली होती का?
नाही, एवढे लवकर मुळ्या म्हणजे ऍक्टिव्ह होत नव्हत्या.
आहे का? हे सगळं बेड भरून सगळी मुळी आणि जमीन किती भुसभुशीत झाली हो.
हातानं उकरते पूर्ण जमीन.
अशी अगोदर असायची का?
नाही,
हे प्लॉट सर आपला पाट पाण्यावरचा का ड्रीपवरचा आहे, आहे का नाही?
पाट पाण्याचा. होय,
पाट पाण्यावर खोऱ्यानं तर जमीन अशी हलत होती का हो अगोदर?
नाही
ताकद लावायला लागायची.
ताकद आहे.
हां,
आणि असे गट्टी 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 झाले का तसे ढेकळं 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 व्हायचे.
म्हणजे ढेकळ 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 निघायचं आहे का नाही?
हा, ज्यावेळी आपण म्हणजे मोठी बांधणी भरणी वगैरे करतो का नाही, त्यावेळी असं ढेकळे निघतात पूर्ण.
ढेकळ का निघतात? हां, निघत होते अगोदर, निघत होते. आता जर बघायला गेलो सर, ह्यात ढेकूळ एक तर काढून दाखवा बरं, मोकळी झाली, अजून गारवा आहे.
अगोदर निघत होतं नाही पूर्ण. आणि ओलावा आहे त्याच्यात, गारवा आहे
म्हणजे सर एस सी टी वैदिकला पाण्याची गरज किती टक्के हो?
एकदम एकदम कमी.
एकदम कमी. अगोदर पंधरा दिवसावरून एक महिन्यावर गेलो, अजून गारवा आहे का नाही बघा बरं जरा, अजून गारवा आहे खाली, ओली आहे का नाही माती अजून?
होय, अजून गारवा आहे. ठीक आहे, ओलावा आहे अजून. होय,
अजून काय वाटतं आपल्याला किती दिवस अजून पाणी द्यायला लागणार नाही?
अजून तरी काय पंधरा दिवस जरी लांबले तरी चालतात
म्हणजे किती पट पाणी कमी झालं?
एकदम. म्हणजे किती आता म्हणते त्याला पंच्याहत्तर टक्के पाणी कमी झालं.
पाणी कमी झालं आहे का नाही? अगोदर आपण देतो तो शंभर टक्के, ते नंतर झालं टोटल पंच्याहत्तर टक्के, म्हणजे पंचवीस टक्के पाणी, पंच्याहत्तर टक्के पाणी बचत झाली.
पंधरा, होय, पंच्याहत्तर पंच बचत झाली.
म्हणजे आता जर आपली परिस्थिती जर बघायला दुष्काळ परिस्थिती, शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही, काय वाटतंय तुम्हाला?
दुष्काळ परिस्थिती आहे आता. आता म्हणजे ह्या दुष्काळी परिस्थिती आता हेच खत वापरायला पाहिजे होतं सॉईल चार्जर सगळ्यांनी.
बरं, आता आपल्याकडे पाणी बघायला गेलो, नदीला सुद्धा पाणी फक्त पिण्यापुरतं पाणी आहे की नाही?
नदीला आता आता रोज होय
आणि नदीकाठचे ऊस जर बघायला गेलो साहेब, आता पूर्ण शेंडे करपायला लागलेत आहे की नाही?
शेंडे करायला लागले.
टेम्परेचर आपल्याकडे पण तेच आहे, तिकडे पण तेच आहे.
तेच आहे तिकडं पण तेच नाही, एकच आहे.
सूर्य बदल आहे का हो? सूर्य एकच आहे. हे जर आपली कॅनॉपी बघायला गेलो वर अगदी कांद्याच्या पातीगत कॅनॉपी आहे की नाही, हिरवीगार आहे.
होय हिरवीगार
हे ऊसाच्या ऊसामध्ये आत्ता ह्या अ, म्हणजे अ, तग धरून ठेवण्याची क्षमता वाढलेली आहे.
हां,
दुसरं त्याचे का कॅनोपीवरती काय म्हणजे एवढ्या उन्हाचा अजून काही फरक पडले साईड इफेक्ट म्हणजे कॅनोपीवरती तर काही फरक पडत नाही.
साईड इफेक्ट झालेला नाही. हां, अन्न निर्मिती कोण करतो?
जसं की पान अ, कोंबजणं पान करतं.
पान करते. म्हणजे हे जर पान जर व्यवस्थित राहिलं आणि मातीवर जर आता मुळी जर बघितली तर आता मुळी जी होती आहे की नाही, मुळी जाड बघा, ती जाड मुळी हातावर घ्या बरं सर.
एक आहे.
असली मुळी कधी बघितली होती का सर?
नाही, हे असल्यामुळे नाही, हे रेग्युलर ह्या.
ही हे जे दाबण सुद्धा ह्याच्यापेक्षा बारका आले आता आहे की नाही?
होय
म्हणजे दाबणापेक्षा मोठी मुळी अशी शेतकरी कधी सर मुळीवर लक्ष देतो का हो?
मोठे नाही, कधीच बघतच नाही.
हां, बेसोल्डोसमध्ये काय वापरलं सर आपण?
बेसोल्डोसमध्ये याला एकरी दहा बॅग कृषी अमृत आणि आर एन पी एच तीन किलोने.
हां, तीन तीन किलो आर एन पी एच ऊसासाठी.
होय ऊसासाठी. आणखी नाही
तुम्हाला महागडं वाटत नाही ते प्रोडक्ट सगळं महाग वाटलं नाही सर? बेसोल्डोस किती रुपये झाला माहिती आहे का सर तो आज?
त्या
दहा पोते झाले साडेपाच हजार रुपये आणि आर एम पी एचचे झाले साडेबारा हजार रुपये. साडे सतरा हजार रुपयाचा आपण बेसोल्डोस दिलाय सर.
बेसल डोस झाला म्हणजे एका एकराला
किती एकराला? एका एकराला. हे ज्यावेळेला तुम्ही सर बेसोल्डोस दिला त्यावेळेला तुमची मानसिकता अशी झाली नाही का हो, हे लई महाग वाटते टेक्नॉलॉजी
वाटत होतं, पण आपल्याला म्हणजे जमिनी सुपीक करायची होती आपल्याला आणि आपल्याला रासायनिक
सुपीक करायची होती. आणि हा जो रिझल्ट दिसतो सर, हा जो रिझल्ट दिसतोय सर, हा पैसे देऊन कुठेही विकत मिळत एवढी जाड मुळी आणि ती पण ऊसाची, शक्य आहे का हो सर?
मिळत मिळत नाही ऊसाची एवढी जाडमुळी येत नाही ऊसाची.
ही मुळी जर एवढी स्ट्रॉंग असेल तर वर पीक कसं असेल हो?
होय हेल्दी.
एकदम हेल्दी. आणि कांड्याची संख्या, फुटवे, जर काय पेंटिंग दिलं का वाटतं आहे की नाही, जसं एडिट करतो ना आपण, एडिट कलर पेंट देऊन आपण कांडी तयार करतो बघा, तसं वाटतंय, कॅम्प्युटरवरचं चित्र वाटतंय है की नाही?
होय एडिट कर. होय
ह्याच्या अगोदर अशी शेती असायची का आपली?
नाही, ह्याच्या अगोदर नाही. ह्याच्या अगोदर काय व्हायचं, पानं वाळलेली जास्त असायची आणि शेंड सारखं असे आता ह्या कंडिशनला शेंड पूर्ण करपायचं.
हां हां कर पाहिजे. पानं का वाळतात बघ माहिती आहे का तुम्हाला सर? आता जर ह्याला बघायला गेलो, आपले खालची पाने सगळे आता ठराविकच एक दोन तीनच पाने हे झालेत करपलेले, ते पण अगोदरची पाने आहेत ते.
खरं होय अगोदरचे.
पलीकडे सर मावा पडला आहे का नाही?
होय मावा पडला.
मावा, माव्याची परिस्थिती काय होती अगोदर?
मावा पूर्ण म्हणजे ऍक्टिव्ह होता ज्यावेळी आपण टाकायच्या आधी पूर्ण बेसल टाकायच्या आधी मावाला.
हां, बेसोल डोस टाकायच्या अगोदर सगळा ऊसावर मावा आला होता. बरं, हां,
मग ते जे आपल्या शेतात वगैरे औषध वगैरे मारायला येतात ना, ते म्हटले होते पूर्ण माव्यासाठी औषध मारायला लागेल, फवारणी घ्यावी लागेल.
हम्म. बरं, फवारणी घ्यावी लागेल कीटकनाशकची.
हां, मग त्याच्यानंतर आपण काय केलं, आपण म्हटलं आता बांधणी करणार आहे, बांधणी करून पाणी पिल्यानंतर परत पाहू म्हटलं काय होतंय ते.
बरं, हां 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 हां
मग त्याच्यानंतर आपण बेसल डोस टाकला आणि त्याच्या भरणी वगैरे केली, पाणी दिलं एक.
बरं, हां,
मग त्यावेळी थोडाफार खाली पडला होता, हां, अजून बराच शिल्लक होता वरती.
बरं, मावा पडला होता. हां, हम्म.
त्याच्यानंतर परत दुसरं मग काका वगैरे म्हटले मावा तर आहे तसाच आहे.
हां हां हां
त्यांना म्हटलं असू दे, काय अडचण नाही, आणखी एक पाणी पाजून बघू आपण, म्हटलं जातोय ते, म्हटलं राहत नाही.
हां
मग त्याच्यानंतर त्याने पाणी पाजलं, एक एक पाणी पाजलं आणि एक आठ दहा दिवस गेल्यानंतर पाहिलं तर सगळे पूर्ण वाळून गेलं, खाली पडलं होतं सगळं पूर्ण आणि पानं आहे
हां वाळून गेलो होतं. तुम्ही आजपर्यंत कधी ऐकलं होतं का सर मातीला पोषण दिलं आणि कीड कंट्रोलमध्ये आली?
नाही. मी पहिल्यांदाच बघितलेला हे प्रयोग आहे पूर्ण.
कीड कधी येते माहिती का? कीड का आली होती ह्याच्यावर? हे पीक कमजोर झालं होतं, तुमच्या मातीत कस राहिलेला नव्हता.
कमजोर झालं होतं, नव्हतं.
आपण काय दिलं ह्याला? साडे सतरा हजार रुपयाचा बेसोल डोस एका एकराला दिला.
बेसल डोस एका एकराला
सरासरी बेसोल डोस किती रुपये देतात माहिती आहे का सर एकराला?
एकराला सरासरी जास्त म्हणजे रासायनिकचं म्हटलं तर एक दहा अकरा हजारपर्यंत जातोय.
हां, लई झालं ते पण लई मुरबी लई जुने शेतकरी असेल तर एवढं धाडस करतात, नाही तर सहा सात हजार रुपये लई झालं.
लय झालं, लय जुने शेतकरी. होय, सहा सात हजार रुपयेपर्यंत देतात. होय,
म्हणजे आपण किती पट बेसल डोस वाढवला, ते पण केमिकलचा दिला नाही सर.
नाही राज नाही,
केमिकल ह्याला का वापरलं का हो? केमिकल जर ह्या प्लॉटला दिलं असतं तर मावा काय झाला असता?
आणखीन वाढला,
ऍक्टिव्ह झाला असता.
वाढला असता.
होय, आणखी वाढला असता.
आणि तो आपल्याला फवारणी किती घ्यावं लागेल? एका फवारणीत कंट्रोल होतो का मावा?
नाही होत,
म्हणजे आपलं पीक किती सशक्त झालं ह्याच्यावरून लक्षात येतं की लोक शेतकरी काय करतात माहिती आहे का सर? कीड आली की त्याला मारायसाठी प्रयत्न करतात.
प्रयत्न करतो.
कीड ही कधी मारून संपते का हो?
नाही
मारून संपेल नाही.
नाही.
ह्याच्यात किती एकरात एकरात किती ऊस असतील अंदाजे? चाळीस ते पंचेचाळीस हजार ऊस.
होय, पानं किती असतील एका पावसाला तरी कमीत कमी चांगली पानं दहा ते अकरा पाहिजेत.
पानं किती असतील एका ऊसाला? पानं किती? दहा. म्हणजे चार दहा चाळीस, चार लाख पानं आहेत. त्या चार लाख पानांना फवारणी मारायसाठी औषध किती लागेल सर? त्याला कष्ट काय घ्यावे लागतील आणि ते सगळं मरेल का? शेतकऱ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की त्या मातीवर पोषण द्या. गोचड कधी येते हो जनावराला?
म्हणजे जे अशक्त वगैरे असते ते तेव्हाच येते गोष्ट.
गोचड म्हशीपेक्षा मोठी का गोचड मोठी का म्हस मोठी आहे का नाही?
मस मोठी
जर गोचड लागली म्हशीला तर कमजोर गोचड होती का म्हस होती?
म्हैस होते.
म्हैस होते.
होती.
होय,
मग हे कसं काय उलट गणित कसं काय हो बरं? हे
कारण म्हस आधीच कमजोर झालेली असते,
म्हणजे कमजोरीवर बारक्याने जरी हल्ला केला तरी सुद्धा काय होतं, ते अजून मोठं जरी असली, ताकद किती जरी मोठी असेल तर ती कमजोर होती.
केला तरी ते तरी त्याचा काय उपयोग नाही.
म्हणजे हिनं काय केलं, आपल्याला प्रूव्ह करून दाखवलं एससीटी वैदिकनी की मिलीबग किती जरी प्रमाणात असला तरी मातीवर जर पोषण दिलं तर काय होईल?
होय, प्रमाणात असला पूर्ण म्हणजे रोगही नसणारच, रोगही नसणारच, पळून गेला.
पळून गेला मावा, काय झाला? पळून गेला. इथे बघतोय सर आपण कुठलं तर एक माव्याचं पान जर बघलो का, हेच बघतोय आपण, हे पूर्ण वाळून गेलेलं आहे. हे जुनं पान आहे बरं का, हे वापरण्यापूर्वीचं पान आहे खरं का सर, आहे का नाही?
होय,
आता इथं वरचं बघू आपण सर, वरची कुठलं जरी पाणी घेतली अगदी हिरवीगार आहे. नवीन पानावर कुठलं मावा आहे का हो सर?
नाही, नवीन पानावर नाही.
मावा आलेल्या शेतकऱ्यांना आणि कमी पाणी क्षेत्र असलेल्या आहे शेतकऱ्यांना तुम्ही संदेश काय द्याल?
हेच खतं वापरायला पाहिजे त्यांनी पण, कारण याच्याशिवाय म्हणजे पर्यायच नाही.
हम्म हं
आणि तुमची जे न- जास्त जास्तचा खर्च वगैरे औषधं फवारणी केमिकलची हे ते, त्यापेक्षा याच्यात कमी खर्चात म्हणजे तुम्ही हे करू शकता, चांगली शेती करू शकता.
हां आणि माती सुद्धा
माती एकदम सुपीक बनणार आहे.
आणि पाणी पंचवीस पंच्याहत्तर टक्के बचत झाली
पाणी पाण्याची पूर्ण म्हणजे एक पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के बचत होणार आहे.
बचत झाली म्हणजे बघा माणसाला सुद्धा शरीरात काय लागतो जास्त? आप तुम्ही पाणी जास्त पिता का जेवता जास्त?
नाही जेवतो जास्त.
आहे का ना? पोट भरून जेवतो.
हो, पोटभर
जर हीच आपण उलटी प्रक्रिया केली, समजा पोट भरून जेव पोट भरून पाणी पेलो आणि जर जेवा म्हणून सांगितलं तर काय होईल?
बिघडणार आपलं नाही.
जेवण जाईल का? आपण काय करायला शेतीला पोट भरून पाणी द्यायला लागलो आणि जेवण कमी, मग ते खाईल का?
पोट भरून पाणी देत आहे आणि जेवण कमी देत आहे.
आणि त्याची तब्येत कशी राहील? मग किडी त्यावर हल्ला करतील का राहतील?
नाही करणार पूर्ण.
शंभर टक्के करणार. हे आपण काय केलं पाहिजे, त्याला आधी पोटाला दिलं पाहिजे आणि पाणी अगदी लागेल तेवढं दिलं पाहिजे आणि उपसा कंडिशनमध्ये.
पोटाला दिलं पाहिजे पाणी फक्त लागेल.
आता आपल्याला वाटतं का सर पाण्याची गरज आहे आज रोजी?
नाही.
अजून पंधरा दिवस तर इथे फिरकायची गरज तुम्हाला इथं सारखं यावं लागेल का हो?
नाही. नाही, पाणी मागतच नाही.
पाणी मागतच नाही प्लॉट. ती किती बचत झाली आपली.
होय.
एकदा पाणी पाजायचं म्हणल्यावर किती खर्च येतो सर एका एकराला?
आता तसं विचार करायला गेलं तर भाडे तत्वावर तर अ, जवळपास चार ते पाच हजार रुपये घेतात एका पाण्याला.
एका पाण्याला तीन पाण्याचे किती रुपये वाचले?
एका पाण्याला तीन पाण्याचे कमीत कमी एक
पाच हजार रुपये धरा हिशोब, चार हजार रुपये धरू आपण सर, बारा हजार
बारा हजार
बारा हजार रुपये.
रुपये. म्हणजे किती महिन्यात आपले बेसोल्डचे पैसे वसूल झाले? अभ्यास
तीन पाणी तीन महिने.
तीन पाणी
तीन पाणी म्हणजे दीड महिन्यात आपले बेसोल्डचे पैसे वसूल नुसत्या पाण्याकडनं.
पैसे झाले पाण्याकडं.
आणि ते किडीचं औषध मारायचे ते पैसे वाचले ते वेगळे.
ते वेगळे.
एका एकराला जर मजुरी किती जाते फवारणी करायसाठी
मजुरी एका एकराला तरी पाचशे ते चारशे रुपये घेतात एकरी.
एकराला? आणि औषध किती रुपये घ्यावं लागते?
औषध तरी दोन ते अडीच तीन हजार रुपयेच घ्यावं लागतं.
तीन हजार रुपये. आणि ते काय मारता, विषच फवारणार आहे शेवटी.
होय.
विष फवारून कुठलं आजपर्यंत कुणाचं कल्याण झालेलं बघितलंय का?
नाही.
आता आपण बरेच ठिकाणी बघतो sir, drone six B A G A urea seal ह्याला भरमसाठ फवारण्या करतात लोक.
six B
त्यांना काय वाटतं तुम्हाला, त्याची गरज आहे का हो?
नाही, गरज नाही त्याची.
हां, जर समजा तुम्हाला भूक लागली आणि तुम्हाला म्हणलो अकराशे रुपयाचं फॉग फवारणी करा अंगावर, पोट भरलं काय तुमचं?
शंभर टक्के गरज नाही त्याची. नाही.
हां, शेतकऱ्यांची परिस्थिती काय झाली माहिती का आज?
आता तेच पोट भरते.
सेंट मारून पोट भरते का बघायला लागले, म्हणजे बागेला फवारण्या मारून ऊस येतो का?
होय. नाही,
नाही येत. मग त्याला काय केलं पाहिजे?
त्याला जमिनीलाच पोषण दिलं पाहिजे.
आणि ते पण कसलं दिलं पाहिजे? प्राकृतिक.
प्राकृतिक पूर्ण
राम सर काय म्हणतात नेहमी माहिती आहे का, मातीला पोषण द्या, इकडे बघायचीच गरज, इकडे यायचं नाही.
मातीला पोषण गरज नाही.
सक्सेस शेतकरी कोण आहेत माहिती आहे का?
हां
जे शेतकरी महिन्यात एकदा शेतात येतात का नाही, ते शेतकरी फक्त सक्सेस आहेत.
हां
जे दररोज येऊन लुडबुड करतात नाही शेतात, ते फेल झाली.
फेल झालं.
का झाली?
छेडछाड करतात. ते निसर्गाच्या जी प्रक्रिया आहे त्यात काय करतात, छेडछाड.
काहीतरी छेडछाड करतात, छेडछाड करतात.
तुम्ही जर दररोज इथं आला आणि जर सारखं काय काम नाही म्हणून जर तुम्ही पाणी पाजत बसला काय होईल? तुमचं पीक हे बघायला राहिलं असतं का?
नाही नाही, मावा आणखी झाला असतं, फेफारला असतं, आलं वाढलं असतं.
असं बघायला मिळालं असतं का? आणि मावा काय झाला असता? फेफारला असता. आणि तुमच्या डोक्याला टेन्शन कमी झालं असतं का वाढलं असतं? म्हणजे शेती टेन्शन मुक्त करायसाठी करायची का टेन्शन वाढवायसाठी करायची?
नाही, टेन्शन मुक्त करायसाठी संध्याकाळी झोप लागली पाहिजे.
हे की नाही? निवांत.
बडे आराम.
आता तुम्ही कसं आहे हो सर?
आता निवांत एकदम बिंदास, काय रिलॅक्स.
बिंदास, रिलॅक्स. किती एकर क्षेत्र आहे आपलं?
आपलं पूर्ण टोटल बावीस एकर क्षेत्र आहे.
बावीस एकर शेती आणि तुम्ही रिलॅक्स आहे.
होय, म्हणजे आता कसं
हे कसं काय शक्य झालं? आमच्याकडं बघायला गेलो सरासरी अहो अर्धा एकरवाला रिलॅक्स नाही, रखरख आहे.
नाही, आता आपल्याला कसं आता ह्या खतामुळे आपल्याला माहिती झालं ना आता, त्यामुळे आता एकदम म्हणजे आता ही खतं वापरले टेन्शन नाही.
हां हां हं.
बाकीचं काय करायचं आहे, नवीन काय करायचं आहे, म्हणजे आळवण्यान फवारण्यान, हा फक्त बेसल डोस घालत बसायचं.
एकदा बेसोलो दिला का इकडे बघायचं नाही. बर. हे हे फॉर्म्युला तुम्हाला कोणी सांगितलं?
हे जे आपण आता बघितले समोर आहे ना आपल्या, त्यामुळे एका बेसल डोसवर एवढा म्हणजे ताकद देत असेल तर मग अजून जरी दोन घातले तरी किती होईल ते आपले ॲव्हरेजमध्ये शंभर टक्के आपल्यापेक्षा आत्ता मिळते त्याच्या डबल उत्पन्न मिळालं.
बर, एवढी ताकद देत असेल. आणि ॲव्हरेजमध्ये काय वाटते तुम्हाला? आता सरासरी आपलं ॲव्हरेज काय आहे
सरासरी आपलं पन्नास पंचावन्न ॲव्हरेज आहे
ह्याच्या अगोदरचं?
ह्याच्या अगोदरच.
अगोदरचं. बरं, आता काय वाटतं ही परिस्थिती बघून काय वाटतं?
आता ही परिस्थिती बघून तरी वाटतंय तरी कमीत कमी एक ऐंशी टनापर्यंत जाईल आपण आत्ता आत्ताची या कंडिशनमध्ये, आत्ताची कंडिशन एका बेसल डोस.
सहज सहज आताची कंडिशन एका बेसोल डोस घातल्यानंतर एवढा कॉन्फिडन्स वाढतोय.
अजून जेव्हा आपण जर दोन बेसल डोस घालणार आहे याला, त्यावेळी
हां, आताची पुढची बेसोल डोस तुम्ही कशी घालणार हो सर? आता तर भर भरणी तर केली, आता पुढची बेसोल डोस तुम्ही कशी घालणार आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
आता भरणी केली आहे. आता पूर्ण मातीमध्ये नाही, एक साईडला पूर्ण एका बाजूनं मातीचा चर घेऊन त्याच्यात बेसल डोस टाकून ते पूर्ण मुजवून पाणी देणार आहे त्याला.
हां, बर, मुजवून घेणार. म्हणजे ही जी सरी आहे, ही जो भोंडा आहे, भोंड्याच्या सरीला असं खाच मारणार आपण.
आणि बोंडा, हा बोंडा खाच मारणार.
बर, आणि त्यात बेसोल डोस घालायचा.
होय,
उसावर अगोदर रोग कधी बघितली होते का सर?
नाही पहिले नव्हते, आता या मक्यावर तर नाही
मक्यावर कधी बघितली होती का? शाळावर कधी बघितली होती का? बाजरीवर कधी बघितली होती का? आता एक तर पीक असलं राहिले का हो सर ज्या पिकावर रोग नाही?
नाही नाही, असं एकही पीक नाही
का बरं? म्हणजे एकही पीक असं हेल्दी नाही.
आमच्या भागात. आत्ता कंडिशन अशी आहे बागेमुळं मका म्हणजे कुठलंही म्हणजे आता भाजीपाला वगैरे पिकं घेऊ शकत नाहीत लोक, एवढी कीड आहे, एवढी कीड आहे.
हां हां, घेऊ शकत नाही एवढी कीड आहे. का बरं?
आता सांगतो तुम्हाला, आता आपल्या घरीच एक मिरची दोन झाड लावलेत बागेच्या कडेला, तर पूर्ण ते थ्रिप्सनं भरलेत ते झाड,
हां, बर, म्हणजे बागेला औषध एवढं मारून सुद्धा म्हणजे किडींना ते औषध पचवायची ताकद निर्माण झाली.
एवढं मारून सुद्धा ताकद निर्माण झाली पूर्ण.
एवढं तुम्ही आपल्याला काय केलं, हवेत केमिकल पण आहे आणि त्याला ते दाद देत नाही.
हवेत प्रदूषण म्हणजे केमिकल पूर्ण नाही,
किडीत औषधातनं जरी प्युअर औषधातनं जरी बुडवून काढली कीड
त्याची पॉवरच आता तेवढी झाली त्या औषधा औषधाला किडींची.
झाली आहे का नाही? म्हणजे भविष्यात काय होईल अजून एक वीस पंचवीस वर्ष नुसतं कल्पना करा, डोळे झाकान कल्पना करा, वीस पंचवीस वर्षानंतर काय परिस्थिती असेल.
वाईट आहे भविष्य,
किडींचंच राज्य असणार.
किडींचं राज्य असतं.
म्हणजे ह्यात इथं माणसं फिरणार नाहीत,
माणसं नाहीत,
नाही नाही,
काय फिरतील?
फक्त किडे
किडी
किडी फिरणार
किडे फिरणार.
फिरतील सगळे. आणि कुणाला कोण खायला माहिती आहे का?
किड माणसांना खाणार.
आता आता कोण कोणाला खाते?
कीड माणसांना खाणार,
प्राणी, माणूस पण प्राणी खातो, खातो नाही?
प्राणी खातोय, प्राणी माणूस खाणार खाणार.
आणि भविष्यात काय होईल माहिती आहे का? खाणार का नाही? आणि हे चित्र जर आपल्याला बदलायचं असेल तर काय केलं पाहिजे?
हे चित्र बदलायचं असेल तर पूर्ण आपल्याला त्याच्यात बदल घडवून आणला पाहिजे, पूर्ण स्वतःपासून केला पाहिजे.
आणि हा बदल स्वतःपासून केला पाहिजे. लोकांना काय वाटतं माहिती आहे का सर, वैदिक करायचं आहे परंतु कुणी करायचं माहिती आहे का? दुसऱ्यांना करून बाबा मी काय प्रयोग करत नाही.
दुसऱ्यानं करायचं त्याच्यावर बघायचं आपण नाही.
मी शेतकऱ्यांनी हे जर मानसिकता बदलली तर काय होईल, काय वाटते तुम्हाला?
मानसिक बदलले तर पुढं म्हणजे काहीतरी आयुष्य वाढेल, पुढच्या पिढीला काहीतरी देऊ शकेन आपण.
आहे की नाही? पैसे देऊन काय उपयोगाचे आहे का सर?
नाही पैसा तुम्हाला कोण पैशाला विचारत नाही तुमच्या.
आहे की नाही? दहा कोटी जर मिळवले तर काय उपयोगाचे आहेत का?
होय नाही,
आपल्याला काय सुपीक ठेवायचे सर?
जमीन सुपीक ठेवायची.
राम पण ही टेक्नॉलॉजी कशी ऐकली आणि कशी कळाली आपल्याला?
मला हे व्हिडिओ मार्फत म्हणजे पहिलं समजलं. मी व्हिडिओ बघायला लागलो, कमीत कमी पहिले एक तीन ते चार महिने पूर्ण फक्त व्हिडिओज बघत होतो मी.
बरं, हां,
काय सुद्धा घेतलं नाही, काय केलं नाही, अभ्यासच केला फक्त पहिल्यांदा.
नुसता अभ्यासच केला म्हणा की. बरं बरं, हां,
मग त्याच्यानंतर पहिल्यांदा आपल्याला म्हणजे आपण देशी आपल्या म मिल्क चार्जरचा वापर चालू केला जनावरांचा.
जनावरांसाठी. बरं, हां, त्याचा काय रिझल्ट?
मग त्याचं ते पूर्ण म्हशीला वगैरे आपण चालू केलं होतं पहिल्यांदा.
हं
मग ते म्हशीचं थोडंसं प्रॉब्लेम काय म्हणजे समजना तिचा, मग काय झाले नेमकं तिला.
हं हं
मग त्याच्यानंतर मग आपण देशी गायला म्हणजे एक देशी गायचं वासरू आहे आणि देशी गाय असे दोघांना पण लंपी झाला होता.
हं हं बर
मग त्याच्यात मग पहिल्यांदा आपण प्रयोग ते देशी गायचं वासरू आहे ना त्याला फक्त आपण पहिल्यांदा प्रयोग केला की त्याला मिल्क चार्जर चालू ठेवलं पन्नास पन्नास ग्रॅम सकाळ पन्नास संध्याकाळी पन्नास ग्रॅम.
हं बर. हां बर
मग देशी गायच्या मागून त्याला लंपी झाला होता एक महिना.
हां
देशी गायच्या आधी तो चार चार दिवसातच तो कव्हर झाला पूर्ण. आणि ती जखम सो हां जखम सोकायला लागली पायाची पूर्ण त्याच्या, त्याची जखम पूर्ण बरी झाली.
बर, वासुराचा वासराचा. हां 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 बर. हां
आणि देशी गायला मला वाटतं एक चार पाच दिवस होते फक्त व्यायला, तरी तिची जखम तशीच होती मोठीच्या मोठी.
हां बर.
आणि मग तिला पूर्ण आता म्हटलं तर ही काही वेत नाही सवण.
हां
मग त्या दिवसापासून तिला मिल्क चार्जर चालू करून दिलं तिला पण हां पन्नास पन्नास ग्रॅम सकाळ संध्याकाळ.
हां गाईला पण. बर, हां
त्याच्यानंतर ती जखम थोडीशी एकदम अशी सुकल्यागत झाली आणि तोपर्यंत ते वेली वेली वगैरे नंतर धुतली वगैरे.
हां हां हां
मग ते बाकीच बरेच जण आम्हाला म्हणत होते की त्याला पाणी लावून चालत नाही, त्या नाहीतर मग लंपीचं पूर्ण म्हणजे निमोनियात जाते पूर्ण, हां निमोनियामध्ये जाते ते.
हां वाढत वाढतंय. हां, बर बर, हां बर,
पण तसं काहीच नाही झालं. रेग्युलर म्हणजे वासरू पण एक नंबरमध्ये वाढली.
कारण की त्यात मिल्क चार्जरमुळे ह्युमिडिटी पॉवर वाढली होती. बर,
आणि त्याच्यानंतर मग आम्ही ते कंटिन्यू केलं पूर्ण आता हां मिल्क चार्ज.
मिल्क चार्ज कंटिन्यू केलं.
तर वासरू पण आता ही गोष्ट जवळपास आता मला वाटतं एक दोन महिने झाले या गोष्टीला.
ही गोष्ट किती दिवसापूर्वीची आहे? ही गोष्ट किती दिवसापूर्वी?
आत्ता वासरू मिल्क चार्जरपासून केला सुरू
म्हणजे एस सी टी वैदिकचा वापर फक्त तुम्ही मिल्क चार्जरपासून सुरुवात केला, त्याचा रिझल्ट बघितला आणि मग शेतीला चालू केली, आहे की नाही?
चालू केलं.
म्हणजे तुम्ही काय अगदी भात बघा, लेडीज जर बघायला गेलो, भात शिजला की नाही कशावर बघता तो? एका शेतीवर.
एका शेतावर बघतात
म्हणजे तुम्ही मिल्क चार्जर म्हणजे एक शेत पाहिली आणि सगळं प्रोडक्ट वापरायला चालू केली.
एक शेत पाहिजे वापरायला चालू केलं.
म्हणजे शेतकऱ्यांना हेच संदेश देणार आहे की हे जर वापरलं तर आपली जमीन जिवंत राहणार आहे पुढं, नाहीतर काही दिवसानं पूर्ण आपल्या हाय बाकीची तिथं जिथं म्हणजे पडीक क्षेत्र दिसतंय तीच जमीन सगळी होणार आहे, क्षारपड जमीन पूर्ण.
हां हां म्हणजे क्षारपड जमीन होईल आहे की नाही?
होय
आता आपली जर जमीन बोललं तर एवढी सुपीक आहे, अगोदर होतीच नाही असं नाही, पण त्याचं ॲव्हरेजमध्ये किती बदल होते, आता किती पटीनं उत्पादन वाढला वाढेल असं वाटतं आपल्याला?
होय होते. आता आपल्याला म्हणजे एक पन्नास ते साठ टक्के अजून डबल म्हणजे उत्पन्न वाढेल आपल्याला याच्यात, आपल्या ह्याच्यात.
उत्पादन येईल असं वाटतंय. आणि खर्चात किती वाढ झाली?
खर्चात काहीच नाही, ज्या उत्पन्नाच्या वाढीच्या प्रमाणा हिशोबानं खर्चात काहीच वाढ नाही.
हां हो, आता उत्पादन वाढतं म्हणजे खर्च पण वाढायला पाहिजे साहेब.
नाही, खर्च आपण तेवढाच केला जेवढा आपण रासायनिकला म्हणजे रासायनिक पेक्षा कमीच केला आपण.
हां, कमीच केलेलं आहे. उत्पादन तर चांगलं दिसायला लागले आज रोजी.
होय, आज रोज
म्हणजे भविष्याचा आपण हा दुसरा व्हिडिओ जो अगोदर एक दोन तीन महिन्यांनी केला तर आपल्याला काय होईल, बदल अजून बदल दिसेल यात, आहे का नाही?
केला, नक्कीच बदल दिसणार आहे. होय, ज्यावेळी दुसरा बेसल डोस आपला पडेल याला त्याला ह्याच्यातनं शंभर टक्के अजून बदल दिसणार.
हां ठीक आहे. परत आत्ता जर आपले सगळ्यांची सरासरी ॲव्हरेज बघायला तर शेतकरी आता फायद्यात आहे का? ऊस शेतकरी हां परवडत नाही.
नाही, काहीच परवडत नाही, राहतच नाही त्यात काय.
प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलं तर काय होईल सर?
त्यांचं चांगलं होईल म्हणजे शेती शेतीचं पण अभ्यासू शेती केली पाहिजे.
अभ्यासू शेती केली पाहिजे. हां
काही पण दुकानात वगैरे देतात म्हणून ते आणून टाकणं वगैरे हे करणं, हे ह्याची शेती राही ह्याची शेती राहिली नाही आता.
आजा पंजानी केली म्हणून काय केली, आजा पंजानी केली म्हणून आपण करून चालत नाही.
केली म्हणून आपण करायची नुसती करायची म्हणून शेती ह्याची करायची शेती राहिली नाही आता.
हां अगोदर शेणखत पौष्टिक होतं, आता आपण कसं राहिलेलं नाही.
पौष्टिक होतं, आता शेणखतात काहीच कस नाही.
आता मिल्क वापरतो, शेणामध्ये काय बदल झाला का हो सर?
शेणामध्ये म्हणजे एकदम शेण असं घट्ट येते पूर्ण आणि पूर्ण असं वड्या वड्या अशा आल्या
बरं हां, म्हणजे असे हे येतात लहरी लहरी येते त्याच्यावर, फुवाटी यायला लागल्या.
ल ल हा लाट आल्या पूर्ण.
अगोदर शेण कसं असायचं, पातळ.
अगोदर पातळ
बरं
केमिकलमध्ये काय आहे, कांड पेऱ्यातलं अंतर आहे ना पूर्ण कमी पडते.
हां हां
आता आम्ही ज्या आम्ही जे म्हणजे येड्यातले एक शेतकरी हा सर्व नेहमी करत जातो.
आपण सर्वे नेहमी करत असतो का नाही?
आता त्यांचं आम्हाला एकदा उदाहरण आलं म्हणजे सुरुवात सुरुवातीला अं, साहेब आमचा पासष्ट कांडी ऊस आहे.
हां हां पासष्ट का?
किती? पासष्ट कांडी ऊस आहे.
हां
आम्हाला पण आश्चर्य वाटलं, पासष्ट कांडी ऊस म्हणजे लय मोठा असणार.
हां
तिथं गेलो तर पासष्ट कांडी म्हणजे ते एवढे एवढे कांडेचं पासष्ट कांडे
बोटाचे पेरे एवढे,
हां हां हां
म्हणजे ते एवढे कांडे
बोटाचे पेरे एवढे,
म्हणजे बोटाच्या का कांड जेवढं असते
हा
कांदे एवढे. हा,
तसलं कांड नुसतं पेरच जोडलेले त्याचे.
हा पाच पैर जोडलेलं. मग त्यांना म्हणलं तुमचं ह्यात उ-
बरं हां, म्हणजे शिलाईचा धागा जसा जवळजवळ असतो तसा.
हा मग त्यांना विचारलं तुमचा ऊसाचा रस कुठून निघणार यातला?
हा बर.
मग ते तुम्हाला हा फक्त लागणीसाठी ऊस उपयोगी पडू शकतोय की बाबा जवळजवळ
जास्त डोळ
अहो लागण एवढ्या जवळ लागण करून काय करायची तिची?
नाही नाही म्हणजे कसं आहे, डोळा लागण करा, जास्त डोळं मिळण्यासाठी तुम्ही ते करू शकता, पण कारखान्याला घालवलं तुम्हाला काय उत्पादन त्यात मिळणार नाही.
जास्त डोळे मिळण्यासाठी.
बर हां, एवढी बिकट परिस्थिती आहे.
हा. हा,
म्हणजे आणि त्याची उंची किती आहे? पासष्ट कांड्याची उंची किती असायची ऊसाची ते सांगा.
पासष्ट कांडे जास्त, ह्याच्यापेक्षा थोडासा एक मोठा मोठा येईल थोडा.
म्हणजे म्हणजे ऊस लहानच असायचा, फक्त कांड्या जास्त असायच्या.
हा, कांड्या जास्त.
आता आपल्या जर कांड्या बघलो, ह्या एका कांडीत त्या किती कांड्या बसत असतील एका आपल्या कांडीत,
एका कांड्यात जवळजवळ तीन ते चार कांड्या बसतील त्याच्या, तीन कांड्या तरी.
आहे की नाही?
हा, आरामशीर.
आरामशीर. म्हणजे कांड्याची संख्या महत्वाची आहे का तिची हाईट महत्वाची आहे,
हाईट महत्वाची,
आहे.
आहे की नाही? आणि आपली जर हाईट बघायला गेलो
पेऱ्यातलं अंतर महत्वाचं आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे हे जे पेरा आहेत
जेवढं
पेरातलं
का
ह्याच्यात पूर्ण हा
अंतर,
नाही,
घर भरणार आहे.
हां, आणि जाडी बघा बरं पाटील साहेब किती आहे, मूठ बसते आहे की नाही?
ह्या जे पेऱ्यातलं अंतर महत्वाचं आहे. जाडी असं मोठ बसते त्यात बरोबर.
सहज अगदी किती मस्त वाटते बघायला गेलो तर हे जणू काय पेंटिंग केले का असं वाटते
हो हो.
म्हणजे लस्टर म्हणतो आपण तर ते पण भरपूर प्रमाणामध्ये
हा लस्टर आहे कांडीवर, हे बघा.
कांडीवर. आणि एकाच कांडीवर नाही
आणि
सर्व
तर आपले नाही तर दोन ते तीन
सगळे सगळे
सर्व पूर्ण.
कांडे आपण हे जे गल्ले आहेत हे आपण सोडलेले आहेत. आणि असं वाटते की
ती सुद्धा वाड्यावर सुद्धा लस्टर आहे.
हो म्हणजे बोटाला सुद्धा पांढरं लागले ते आता, आहे का? एवढं लस्टर आलेलं आहे याला. म्हणजे लस्टर कधी येतो?
विशेष म्हणजे ह्या- ह्याचं काय होतंय, हा ऊस जसं जसा मोठा होईल का नाही तसं हे खालचं कांडा आहे ना अं, तांबड तांबूस पडायला सुरुवात होतो.
हां,
पण तसं कुठेही झालेलं नाही.
तसं म्हणजे कुठं होत नाही.
झालेलं नाही, म्हणजे अजून कवकवीत आहे.
म्हणजे जे हा जो कलर आहे की नाही हा पण तरी
हां,
नॅचरल
नैसर्गिक कलर.
ह्याच्यावरून हे लक्षात येते की हिची वाढ किती जो जोरदार चालू आहे. म्हणजे जोमात वाढत असेल तर ती दिसते तसं, आहे का नाही?
आता वाढ चालू आहे.
हो.
म्हणजे लाल ह्याचा बघायला एक तर गड्डा कुठला आणि एक तर ऊस कुठला लाल झालाय का हो?
नाही, कवकवीतपणा ह्याच्यावर असं पांढरा कलर लस्टर जबरदस्त आलेला आहे.
अगदी कवकवीत आहेत सगळे,
कांड्यातलं पेऱ्यातलं अंतर जास्त आहे आणि फुटव्यांची संख्या मेंटेनमध्ये आहे. नंतर ते आपलं जाडी ऊसाची भरपूर आहे.
आणि एवढे फुटवे असून सुद्धा अगदी सगळे सशक्त आहेत,
हा, स म्हणजे सर्व ऊस एक सम
असं
एकसारखे आहेत.
एकसारखे आहे ते, विशेष म्हणजे.
सर्व गुण संपन्न आणि एकसारखे सगळे.
हा हा एकसारखे. हा,
घरातले जर हा
कॉपी पेस्ट केलेलं आहे. प्रत्येक प्लॉट कॉपी कॉपी पेस्ट केलेलं आहे
प्रत्येकानं कॉपी केलेली आहे एकमेकाची.
कॉपी म्हणजे व्हेरिएशन कुठे दिसत
असं वाटतंय.
नाही.
नाही
नाही.
नाही. सर आपल्या भागात जे काही शेतकऱ्यांसाठी एक डेमो प्लॉट म्हणायला काय हरकत आहे का नाही?
नाही.
ओके, तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
मार्गदर्शन अं, वैभव पाटील सर आहेत आपले.
पाटील सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. वैभव मारुती पाटील, जुनेखेड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हां, मोबाईल नंबर सांगा सर.
सत्याहत्तर अठ्ठावन्न झिरो तीन चार हजार नऊ.
आहे का नाही? Okay, thank you, best of luck sir.
ठीक.